नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नगरमध्ये मोठ्या प्रमाणात आज तीज महोत्सव साजरा होत आहे. आज सकाळपासून मंत्री महोदय येऊन गेलेले आहे आणि आत्ताच आपल्या सोबत आहे TMC अध्यक्ष प्रोफेसर अंकुश चव्हाण सर. सर, काय सांगाल?
तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बंजारा समाज तीज महोत्सव 2025 चं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं होतं. नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या वतीनं आमचे मित्र राठोड सर यांनी तो आयोजित केलेला होता. तर छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये जो काही बंजारा समाज बहुसंख्येनं वसलेला आहे, तो आज एकत्र झालेला होता आणि बहुसंख्य रूपाने त्यांनी आज आपल्या वेशभूषेमध्ये डान्स गाणे करीत उपस्थिती दर्शवलेली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील जे डॅशिंग कॅबिनेट मंत्री आहेत संजय भाऊ राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तो पार पडलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांची देखील उपस्थिती प्रमुख उपस्थिती होती. तर आज संभाजीनगरमध्ये तीज महोत्सवाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एक उत्साहपूर्ण वातावरणामध्ये तीज महोत्सव पार पडला. तर थोडक्यात सांगायचं तात्पर्य हे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बंजारा समाजाचे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून ज्याला आपण म्हणतो, बंजारा समाजाचे दुसरे वसंतराव नाईक म्हणून ज्याचा आम्ही उल्लेख करतो, ते म्हणजे संजय भाऊ राठोड साहेब आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात छत्रपती संभाजीनगरमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून संजय भाऊ राठोड यांची जी काही उपस्थिती आहे ती बंजारा समाजाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. कारण बंजारा समाजाचे जे काही प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. मग बंजारा समाजाला संपूर्ण देशभरामध्ये एकाच सूचीमध्ये आणण्याचा प्रश्न असेल, बंजारा तांड्याचा ग्रामपंचायतचा प्रश्न असेल किंवा रोड वस्ती किंवा तांडा वस्ती विकास योजनेचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न जे काही आहे आमच्या संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नांची सोडवणूक होत असताना आम्हाला दिसून येते. आणि मी सगळ्या समाजाला सांगू इच्छितो की संजय भाऊ राठोड सारखा रत्न बंजारा समाजामध्ये 30-35 वर्षानंतर निर्माण झालेला आहे. याला मोठ्या प्रमाणात जपण्याची गरज आहे आणि बंजारा समाज देखील आता जागृत झालेला आहे. संजय भाऊ राठोड याला जाहीर पाठिंबा संपूर्ण देशभरातील बंजारा समाज देत आलेला आहे आणि देत राहील. त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. कुठल्याही प्रकारचं संकट संजय भाऊ राठोडवर जर आलं तर समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. धन्यवाद. जय सेवालाल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.